श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. सर्व वास्तुप्रेमींना, थोर व्यक्तींना, लहान व्यक्तींना, सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. मी अविनाश तरटे, चैतन्य रत्ने vastushastra तर्फे आज आपण जाणून घेणार आहोत एका नवीन विषयावर. ज्यांची जन्मतारीख 2, 20, 29 व 11 या आहेत, त्यांसाठी आज आपण काही मार्गदर्शन व त्यांचे काही गुण व त्यांचे काही अवगुण त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. 2 हा नंबर हा येतो चंद्राच्या आधिपत्याखाली आणि चंद्र हे शीतलतेचं कारक आहे. तर त्या व्यक्ती असतात एकदम वेगळ्या, म्हणजे त्या व्यक्ती एकदम असतात मनाने कोमल आणि त्या आयुष्यामध्ये बरंच काय करून दाखवतात. तुम्हाला हे देखील सांगतो. त्यांच्यावर शेषनाग जसं असतो 2 आकडा, आपण असं 2 बघितलं असेल, त्याची अशी आवृत्ती असते. त्याप्रमाणे त्याच्यावरती शिवशंकराचा त्यांच्यावर जास्त प्रभाव असतो. त्या व्यक्तींनी शिवशंकराची पूजा करावी. सोमवारी त्यांनी आवर्जून शिवशंकरांच्या पिंडीवर दह्याचा लेप लावावा, नंतर किंवा दुधाचं तुम्ही त्यांच्यावर हे करू शकता, अभिषेक करू शकता किंवा तांदूळ घेऊन जाऊ शकता. तांदूळ तिथे अर्पण करावे, ते देखील उत्तम आहे. ते केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये असे बदल होतील की तुम्ही आयुष्यामध्ये देखील विचार केले नसतील. दिन दुगणी रात चौगणी म्हणजे जबरदस्त प्रकारची प्रगती होऊ शकते, कारण की त्या व्यक्ती चंद्राच्या आधिपत्याखाली येतात. त्या लोकांना सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची आहे की त्यांनी मोती धारण करायचा आहे, घरात मोतीशंख ठेवायचा आहे किंवा त्यांनी त्यांच्या पर्समध्ये नेहमी तांदूळ, 1 रुपया सुट्टा, एक इलायची आणि एक मोतीशंख आणि एक गोमती चक्र या गोष्टी ठेवायच्या आहेत. किंवा तिजोरीमध्ये ठेवत असाल तर एका चांदीच्या नाण्यावर तुम्ही मोतीशंख ठेवायचा आहे आणि त्याच्या आजूबाजूला तुम्ही जरा पैसे, हिरवे मूग, तांदूळ, सोनं, चांदी जरा पैसे ठेवू शकता. तर 2 हा जो आकडा आहे तो चंद्राच्या आधिपत्याखाली येतो आणि या ज्या व्यक्ती असतात त्या जरा स्वभावाने कोमल असतात, आतून कोमल असतात. यांना इतरांकडनं जास्त प्रेमाची अपेक्षा असते. त्यांना कोण वाईट बोललं किंवा कोणी काही बोललं तर हे या त्या गोष्टी आहेत त्या मनामध्ये ठेवतात. हे जास्त लवकरात लवकर त्या गोष्टी बोलत नाही. यांना त्या गोष्टींचं बरंच वाईट वाटतं.
या गोष्टींचा स्वभाव, व्यक्तींचा स्वभाव एकदम वेगळाच असतो. ते एकदम शांतताप्रिय असतात, पण कधी भडकले तर ते वेगळ्या कारणासाठी भडकतात. ज्या कारणासाठी भडकायला पाहिजे त्या कारणासाठी ते भडकत नाहीत. त्या व्यक्ती एक अशा उंचीपर्यंत गाठू शकतात की ती उंची फक्त आणि फक्त ज्यांचा मुलांक 4 आहे ते व्यक्तीच गाठू शकतात. 2 हा मुलांक असणाऱ्या व्यक्ती यांनी शिवशंकराची पूजा करावी. सोमवारी नीतिनियमाने तुम्ही पांढरे वस्त्र वापरावे किंवा पांढऱ्या गोष्टी दान कराव्या, तांदूळ दान करावे किंवा पांढऱ्या रंगाच्या कुठल्याही वस्तू दान कराव्या. या गोष्टी तुम्ही नेहमी केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये चांगली प्रगती होईल. आणखी तुम्हाला काही माहिती लागली किंवा काही प्रश्न असल्यास तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. धन्यवाद.